जळगाव जामोद संग्रामपूर आदिवासी गावातील भोंगारिया हाट हा पारंपरिक उत्सव 28 फेब्रुवारीपासून सुरू झाला. मात्र यंदा या उत्सवात गुलाल न वापरण्याचा निर्णय होऊनही समाजातील तरुणांनी भोंगारिया हाट उत्सव साजरा केला. जय आदिवासी युवा शक्तीच्या वतीने भोंगारिया हाटमध्ये पावरा, भिलाला, राठिया, बारेला आदिवासी समाजातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आसलगाव येथून 28 फेब्रुवारीपासून या महोत्सवाला सुरुवात झाली. आदिवासी संस्कृती जतन करण्यासाठी पावरा, भिलाला, राठिया, बारेला समाजातील सर्व ज्येष्ठांनी एकजुटीने निर्णय घेऊन एकमेकांना मिठाई वाटून होळी पूजेचे साहित्य घेतले. खरे तर आदिवासी संस्कृतीत होळी हा सण भोंगारिया हाटच्या 8 दिवस आधी मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा केला जातो. पावरा, भिलाला, राठिया, बारेला समाज गावातील सर्व लहान मोठे आणि प्रतिष्ठित नागरिकांनी जतन करण्यास सहभाग घेतला होता. आदिवासी संस्कृती सर्व वयोगटातील लोक यांच्या पारंपरिक वेशभूषेत ढोल, बासरी, बाण आणि यादव कमान, धारिया याच्या साथीने मोठ्या उत्साहात नाचताना आणि त्यांच्या नातेवाईकांसह त्यांच्या कुटुंबासह बाजारपेठेत आनंदाने नाचताना दिसले. उत्सवाचा आनंद लुटला. भोंगारिया हाटमध्ये फिरत संध्याकाळी 7 वाजता त्यांच्या घरी परतले. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथून होळी दहनाच्या आठवडाभर आधीपासून सुरू झालेल्या भोंगारिया हाटमध्ये लहान मुलांसाठी खेळणी वस्तू, खाण्याचे साहित्य, झुले आदींची दुकाने सजली होती. आता हा भोंगारिया हाट फेस्टिवल 4 मार्च रोजी सुनगावमध्ये साजरा करण्यात आला आणि 5 मार्च रोजी उमापूरमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. 5 मार्च 2023 रोजी उमापूर येथील समाजाचे उदयसिंह सत्य, राधेश्याम खरा, संगीताताई बारेला, उमेश चौगल, देविदास दावर, सुमरसिंग मुजळदा, बरका खरात, गणपत सस्ते, रिनसिंग सत्य, सावक्रिय सत्य, सुरेश बारेला, विनेश बारेला, ज्ञानसिंग बामणे आदी सदस्यांनी उपस्थित राहून या उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी समाजातील लहान मोठे ज्येष्ठ पुरुष, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.